महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक असं वादळ ज्यानं कित्येक दशकं सत्ता केंद्र हलवून सोडली, ज्याच्या एका इशाऱ्यावर अख्खं राजकारण फिरत होतं, ते वादळ आज शांत झालंय. पण हे शांत होणं इतकं भयानक असेल याची कल्पना ना त्यांच्या समर्थकांनी केली होती ना विरोधकांनी. बुधवारची ती सकाळ बारामतीसाठी नेहमीसारखीच उत्साहाची होती, पण अवकाशातून झेपावणाऱ्या एका धातूच्या पक्षाला काळ आपल्या विळख्यात घेणारा होता. सकाळी नऊ वाजताच्या सुमारास बारामतीच्या आकाशात काहीतरी असं घडलं ज्यानं संपूर्ण महाराष्ट्राच्या काळजाचा ठोका चुकला. विमानानं मुंबईहून उड्डाण घेतलं तेव्हा सगळं काही सुरळीत होतं. विमानात राज्याचे दिग्गज नेते अजित पवार आपल्या सहकाऱ्यांसोबत बसले होते. बारामतीच्या धावपट्टीवर विमान उतरण्यासाठी सज्ज होत असतानाच अचानक काही सेकंदाचा खेळ असा झाला की विमानाचं नियंत्रण सुटलं. हे विमान धावपट्टीवर उतरण्याऐवजी शेजारच्या शेतात जाऊन आदळलं. पाहता पाहता आगीचे लोळ उठले आणि काही क्षणातच महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठा अध्याय कायमचा संपला. या भीषण अपघातात अजित पवारांसह पाच जणांचा अंत झाला. पण ही घटना नेमकी कशी घडली? या दुर्घटनेच्या केंद्रस्थानी होते ते दोन वैमानिक, ज्यांच्या हाती अजित पवारांच्या सुरक्षेची आणि या विमानाची कमान होती. कॅप्टन सुमित कपूर आणि ऑफिसर शंभवी पाठक. कॅप्टन सुमित हे काही नवीन वैमानिक नव्हते. त्यांच्याकडे सोळा वर्षांचा दीर्घ अनुभव होता. शेकडो वेळा त्यांनी अवकाशात झेप घेतली होती, हजारो प्रवाशांना सुखरूप पोहोचवलं होतं. मग इतका अनुभवी पायलट शेवटच्या क्षणी विमानावरचं नियंत्रण कसं काय गमावू शकतो, हा प्रश्न आता तपास यंत्रणेसमोर आहे. दुसरीकडे तरुण आणि तडफदार ऑफिसर शंभवी पाठक, अवघ्या चोवीस पंचवीस वर्षाची ही मुलगी, तिने डोळ्यात मोठे स्वप्न घेऊन मुंबई विद्यापीठातून एव्हिएशन शिक्षण घेतलं होतं. दोन हजार अठरामध्ये न्यूझीलंडला जाऊन तिनं आंतरराष्ट्रीय ट्रेनिंग घेतलं होतं. दोन हजार बावीसमध्ये ती व्ही एस आर व्हेंचर्स रुजू झाली. एका मध्यमवर्गीय कुटुंबातून येऊन आभाळाला गवसणी घालण्याचं तिचं स्वप्न अशा पद्धतीने जमिनीवर येऊन विझेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. शंभवी आणि सुमित या दोघांनीही शेवटच्या क्षणापर्यंत विमान वाचवण्याचा प्रयत्न केला असावा, पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. या दुर्घटनेत सहभागी असलेलं विमान होतं लेअरजेट फोर्टी फाईव्ह, ज्याचं registration number V T S S K असं होतं. हे विमान V S R Ventures private limited या कंपनीचं होतं. ही कंपनी दिल्ली स्थगित असून दोन हजार अकरा पासून चार्टर्स विमान सेवा पुरवते. पण धक्कादायक बाब म्हणजे या कंपनीचा रेकॉर्ड काहीसा चिंताजनक आहे. चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी याच कंपनीचं एक विमान मुंबई विमानतळावर कोसळलं होतं. मग प्रश्न असा निर्माण होतो की ज्या कंपनीच्या विमानाबाबत आधीच तक्रारी होत्या किंवा अपघात झाले होते, त्याच कंपनीचं विमान अतिमहत्वाच्या व्यक्तीसाठी का वापरलं गेलं?
घटनेच्या दिवशी सकाळी आठ वाजून पंचेचाळीस ते नऊ वाजून पंधरा या वेळेत नेमकं काय घडलं याचा घटनाक्रम अत्यंत अंगावर काटा आणणारा आहे. अजित पवार जिल्हा परिषद निवडणुकांच्या प्रचारासाठी बारामतीला निघाले होते. बारामती हा त्यांचा गड, तिथल्या जनतेशी त्यांचं रक्ताचं नातं. तिथे त्यांच्या चार मोठ्या सभा होणार होत्या. समर्थकांनी हातात तुरे घेऊन आपल्या लाडक्या नेत्याच्या स्वागताची तयारी केली होती. विमान धावपट्टीच्या अगदी जवळ आलं होतं. चाक बाहेर आली होती, पण अचानक इंजनमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि विमानानं दिशा बदलली. प्रत्यक्षदर्शनींनी दिलेल्या माहितीनुसार विमान जमिनीवर आदळण्यापूर्वीच त्यातून धूर निघत होते. शेतात आदळताच एका प्रचंड स्फोटाचा आवाज झाला आणि पूर्ण विमान आगीच्या भक्कस्थानी पडलं. स्थानिक नागरिक मदतीसाठी धावले खरे, पण आगीची तीव्रता इतकी भीषण होती की कोणालाही जवळ जाता येतच नव्हतं. या आगीत अजित पवार, त्यांचे खाजगी सहाय्यक विदीप जाधव, सुरक्षा रक्षक आणि तिन्ही क्रू मेंबर्सचा कोळसा झाला. ही दृश्य इतकी विदारक होती की पाहणाऱ्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं होतं. नागरी विमान वाहतूक संचालनालयानं या प्रकरणाचा सखोल चौकशीचे आदेश दिले. विमानाचा ब्लॅक बॉक्स आता अनेक गुपित उलगडणार आहे. हा केवळ अपघात होता की घातपात? विमानाचं मेंटेनन्स नीट झालं होतं का? इंधनात काही भेसळ होती का? किंवा वैमानिकांवर काही मानसिक दडपण होतं का? या सर्व बाजू पडताळून पाहिल्या जात आहेत. पण तपास कितीही झाला तरी महाराष्ट्र ज्या नेत्याला दादा म्हणून हाक मारायचा तो माणूस आता कधीच परत येणार नाही, हे दाहक सत्य आहे. अजित पवारांची राजकीय कारकिर्दी वादांची वेढलेली असली तरी त्यांच्या कामाचा उरक आणि प्रशासनावरची पकड यामुळे विरोधकही त्यांचा आदर करायचे. पहाटे पाचला उठून कामाला लागणारा हा नेता आज अनंत झोपेत गेलाय. बारामतीमध्ये जिथे सभेसाठी गुलाल उधळला जाणार होता तिथे आता फक्त राख आणि अश्रू उरले आहेत. संपूर्ण बारामतीसह महाराष्ट्र आज शोकसागरात बुडालाय. राजकारणातला एक पॉवरफुल आवाज कायमचाच शांत झाला. या अपघातात फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी यांचाही मृत्यू झाला. पिंकी या विमानातील प्रवाशांच्या सोयीसाठी हसतमुखपणे काम करत असायच्या. एका सामान्य कुटुंबातील मुलगी आपल्या कष्टानं या पदापर्यंत पोहोचली होती, पण त्या एका घातकी वळणानं पिंकीच्या कुटुंबाचंही हसतं खेळतं घर उद्ध्वस्त केलंय. या अपघातात एक नेता गेला नाही तर पाच कुटुंबाचे आधारवड कोसळले आहेत. तपासाच्या फेऱ्यात आता व्ही एस आर व्हेंचर्स कंपनीचे मालक कॅप्टन विजय सिंह आणि रोहित सिंह यांचीही चौकशी होण्याची शक्यता. यापूर्वी झालेल्या अपघातातून कंपनीने काय बोध घेतला होता? विमानाची तांत्रिक तपासणी वेळेवर झाली होती का? असे अनेक टोकदार प्रश्न विचारले जात आहेत. जर विमानामध्ये आधीच काही बिघाड होता तर उड्डाणासाठी परवानगी कोणी दिली, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. अजित पवारांच्या मृत्यूनं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काय होणार?
त्यांच्या गटाची पुढची दिशा काय असेल या चर्चा आता सुरू होतीलच. पण आजचा दिवस हा फक्त आणि फक्त त्या भीषण आठवणींचा आहे. ज्या बारामतीनं पवारांना मोठं केलं त्याच बारामतीच्या मातीत पवारांचा हा असा करुण अंत व्हावा हे नियतीचं क्रूर चक्र आहे. सोशल मीडियावर या घटनेनंतर अफवांचं वेब फुटलाय. कोणी याला कटकारस्थान म्हणतंय तर कोणी तांत्रिक चूक. पण जोपर्यंत अधिकृत अहवाल येत नाही तोपर्यंत काहीही बोलणं घाईचं ठरेल. मात्र व्ही एस आर व्हेंचरच्या विमानाचा खराब ट्रॅक रेकॉर्ड पाहता या कंपनीच्या सुरक्षेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. मंडळी, तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.